अकोल्यातील निवडीजवळील मोरणा नदीवरील पुलाची स्थिती अत्यंत धोकादायक झाली आहे. पुलावर खोल खड्डे आणि ढासळलेली डागडुजी नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. रस्ते विकासासाठी कोट्यवधी खर्चूनही प्रशासन गप्पच आहे. अकोल्यातील निवडीजवळ असलेला मोरणा नदीवरील पूल सध्या अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत आहे. पुलाच्या सध्याच्या अवस्थेकडे पाहिलं तर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न सामान्यांना पडतोय. या पुलावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. पावसामुळे गडगडलेल्या या खड्ड्यातून मार्ग काढताना दुचाकीस्वार अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालत आहेत. या समस्येच्या पार्श्वभूमीवर एक वेगळा विरोधाभासही समोर येतोय. राज्यात अधिवेशन सुरू आहे. याच अधिवेशनात कॅन्टीनच्या वाईट जेवणावरून आमदारांनी गदारोळ केला आणि कर्मचाऱ्याला मारहाण केली. पण कोट्यवधींच्या रस्त्यांच्या कामावर जे काही महिन्यातच चाळणीसारखे होतात त्यावर मात्र कोणीही प्रश्न उपस्थित करत नाही. निमवाडी उड्डाण पुलासह शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था बिकट आहे. हे फक्त डागडुजीचे नव्हे तर जनतेच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत. या पुलावर भविष्यात अपघात होऊन बडोद्यासारखी दुर्घटना घडली तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासन गप्प आहे, नेते दुर्लक्ष करत आहेत आणि नागरिक मात्र याच ढासळलेल्या रस्त्यांवरून दररोज धोका पत्करत जीवन जगत आहेत. अकोल्याच्या हक्काच्या विकासावर एक मोठा अपमानच म्हणणे वावगे ठरणार नाही.